नमस्कार मित्रांनो, मुंबई शहराला गँगवॉर, अंडरवर्ल्ड आणि गुन्हेगारीचा इतिहास आहे. पण या शहराला सुरक्षित ठेवण्यासाठी काही पोलीस अधिकाऱ्यांनी आपल्या जीवाची पर्वा न करता गुन्हेगारांचा कायमचा शेवट केला. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत मुंबई पोलिसांचे टॉप 5 एनकाउंटर स्पेशालिस्ट. यांनी अनेक गुंडांना संपवलं आणि अंडरवर्ल्डला हादरून टाकलं. त्यांच्या नावानेच गुन्हेगारांच्या हृदयाची धडधड वाढायची. पण मित्रांनो, जर तुम्हाला वाटतं की या लिस्टमध्ये एखाद्या अधिकाऱ्याचं नाव राहिलं आहे तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. या यादीत पाचव्या क्रमांकावर आहे रवींद्र आंग्रे. 1983च्या बॅचचे एक धडाडीचे अधिकारी. त्यांच्याकडे तब्बल 54 एन्काउंटरची यादी आहे. त्यातले 33 एन्काउंटर त्यांनी मुंबईत आणि 21 ठाण्यात केले. पण यांचा सर्वात मोठा पराक्रम म्हणजे डोंबिवलीमध्ये दहशत माजवणाऱ्या सुरेश मंचेकर गँगचा खात्मा. तथापि आंग्रे हे अनेक वादातही अडकले होते. फर्जी एन्काउंटर आणि हप्ता वसुलीच्या आरोपांमुळे त्यांना निलंबितही करण्यात आलं होतं आणि 14 महिने तुरुंगवासही भोगावा लागला होता. पण नंतर हे आरोप सिद्ध न झाल्यामुळे त्यांना मुक्त करण्यात आलं. 2015मध्ये त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आणि आता ते राजकारणातही सक्रिय आहेत. चौथ्या क्रमांकावर आहे प्रफुल्ल भोसले. मुंबई पोलिसांचे एक चर्चेत आणि धडाडीचं नाव. 1987पासून त्यांनी गुन्हेगारीविरुद्ध लढा दिला आणि 85हून अधिक एन्काउंटर केले. त्यांची खासियत म्हणजे छोटा राजन आणि छोटा शकील गँगच्या गुंडांना संपवलं. तुम्हाला माहीत आहे का, पोलिसांमध्ये भरती होण्यापूर्वी भोसले सिटी बँकेत क्लर्क म्हणून काम करत होते. पण त्यांच्या प्रखर इच्छाशक्तीमुळे त्यांनी पोलीस दलात प्रवेश केला आणि स्पेशल स्क्वॉडचा भाग बनले. त्यांच्या शौर्यासाठी त्यांना वीरता पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं होतं. नंबर 3वर आहे विजय साळसकर. तिसऱ्या क्रमांकावर विजय साळसकर, मुंबई पोलिसांचे एक दिग्गज एन्काउंटर स्पेशालिस्ट. त्यांनी तब्बल 80 गुन्हेगारांना ठार मारलं होतं आणि त्यातील बहुतांश अरुण गवळी गँगचे सदस्य होते. त्यांच्या अचूक लक्षामुळे अंडरवर्ल्डमध्ये त्यांचा धसका घेतला जायचा. परंतु 2008मध्ये मुंबईवर झालेल्या दहशतवादी हल्ल्यात त्यांनी आपला जीव गमावला. अजमल कसाबला त्यांच्या हत्येचा दोषी ठरवण्यात आलं होतं. विजय साळसकर हे अँटी एक्स्टॉर्शन सेलचे प्रमुख देखील होते आणि त्यांच्या नावानेच अंडरवर्ल्ड थरथर कापायचं. नंबर 2वर आहे दया नाईक. या यादीत दुसऱ्या क्रमांकावर दया नाईक, एक असा एन्काउंटर स्पेशलिस्ट ज्यांचा जीवन प्रवास प्रेरणादायी आहे. त्यांचा जन्म कर्नाटकमधील एका गरीब कुटुंबात झाला. 1979मध्ये ते पैसे कमवण्यासाठी मुंबईत आले आणि एका हॉटेलमध्ये वेटर म्हणून काम करू लागले. पण संघर्ष करत त्यांनी शिक्षण पूर्ण केलं आणि अखेर 1995मध्ये मुंबई पोलीस दलात सब इन्स्पेक्टर म्हणून भरती झाले. 31 डिसेंबर 1995 रोजी त्यांनी पहिला एन्काउंटर केला आणि छोटा राजन गँगच्या 2 गुंडांचा खात्मा केला. 2004पर्यंत त्यांनी तब्बल 300 गुन्हेगारांना अटक केली आणि 30 जणांना ठार केलं. एकूण 80पेक्षा जास्त एन्काउंटर केलेल्या दया नाईक यांना 2006मध्ये अंडरवर्ल्डशी संबंध असल्याच्या आरोपावरून निलंबित करण्यात आलं. मात्र त्यांच्यावर कोणताही ठोस पुरावा मिळाला नाही, त्यामुळे त्यांना पुन्हा सेवेत घेतलं. 2018मध्ये त्यांना इन्स्पेक्टर पदावर बढती देण्यात आली आणि 2019मध्ये ते ATSमध्ये सामील झाले.
नंबर 1वर आहे प्रदीप शर्मा. 1983मध्ये ते पोलीस दलात सब इन्स्पेक्टर म्हणून सामील झाले. लवकरच त्यांची गुप्तहेर विभागात निवड करण्यात आली आणि त्यांनी गुन्हेगारीविरुद्ध मोहिमांमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. त्यांच्या 35 वर्षाच्या कारकिर्दीत त्यांनी तब्बल 150पेक्षा जास्त एन्काउंटर केलेत. यात काही दहशतवाद्यांचा देखील समावेश आहे. परंतु 2008मध्ये त्यांच्यावर लखन भैया फेक एन्काउंटर प्रकरणात सहभागाचा आरोप ठेवण्यात आला आणि त्यांना निलंबित करण्यात आलं, पण पुराव्याअभावी ते निर्दोष सुटले. 2019मध्ये त्यांनी मुंबई पोलीस दलाचा राजीनामा दिला आणि शिवसेनेत प्रवेश केला. ते नालासोपारा मतदारसंघातून निवडणुकीत उभे राहिले, पण त्यांना पराभव सामना करावा लागला. तरीही त्यांच्या 150 एन्काउंटरमुळे त्यांचं नाव मुंबई पोलिसांच्या इतिहासात सुवर्णाक्षरांनी कोरलं गेले. मित्रांनो, ही होती मुंबई पोलिसांच्या टॉप 5 एन्काउंटर स्पेशालिस्ट अधिकाऱ्यांची यादी. या अधिकाऱ्यांनी आपल्या जीवाची पर्वा न करता शहर सुरक्षित ठेवले. तुमच्या मते या यादीत अजून कोणाचं नाव असायला हवं होतं? कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, तुम्हाला असेच रोचक आणि रहस्यमय व्हिडिओ पाहिजे असतील तर आमच्या चॅनेलला सबस्क्राईब आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. लवकरच भेटूया एका नवीन आणि थरारक विषयासह. तोपर्यंत सावधान आणि सुरक्षित राहा.